या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कोल्हापूर जिल्हा आणि हुपरी शहर शिवसेना यांच्या वतीनं जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेला निष्ठावंतांची दहीहंडी 2025 ही शिरोळच्या गोडी विहीर गोविंदा पथकानं फोडून 2,22,222 रुपयांच्या बक्षिसाची रक्कम आणि सन्मानचिन्ह पटकावलं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कोल्हापूर जिल्हा आणि हुपरी शहर शिवसेना यांच्या वतीने जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली निष्ठावंतांची दहीहंडी 2025 आयोजित करण्यात आली होती. या दहीहंडी सोहळ्यामध्ये तीन पथकांनी आपला सहभाग नोंदवला होता. यामध्ये अमरेश्वर गोविंदा पथक औरवाड, गोडी विहीर गोविंदा पथक शिरोळ आणि जय महाराष्ट्र गोविंद पथक शिरोळ या गोविंदा पथकांनी आपला सहभाग नोंदवला. पहिल्यांदा सलामीनंतर 35 फुटांवर बांधलेल्या या हंडीपर्यंत पोहोचण्याचा तिन्ही मंडळांनी आटोकाट प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये तिन्ही मंडळांना अपयश आल्यानंतर हंडीची उंची 30 फुटांवर आणण्यात आली. दरम्यान दुसऱ्या क्रमांकावर गोडी विहीर या गोविंदा पथकाला संधी देण्यात आली. त्यांनी 6 थर लावत ही शिवसेनेची निष्ठावंतांची दहीहंडी फोडली. यावेळी जिल्हाप्रमुख संजय चौगुले व प्रति बाळासाहेब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकच्या विवेक देवरे आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजयी गोविंदा पथकाला 2,22,222 रुपयांचा धनादेश आणि सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन आणि हंडीचे पूजन शिवसेना पक्षाचे उपनेते संजय पवार यांच्या शुभ हस्ते तसेच सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, हाजी अस्लम सय्यद, जिल्हाप्रमुख संजय चौगुले, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, महिला आघाडी जिल्हाप्रमुख मंगलाताई चव्हाण, उपजिल्हाप्रमुख साताप्पा भवान यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झाले.